या लवकर. चौऱ्याहत्तर एकोणऐंशी सर्व तयार राहा.
बाबा एकच गट कुठला आहे ते सांगा ना.
इकडं चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर.
मोठा गट आपल्याकडे. हा संपलं, तेहतीस संपलं, अडतीस, आता पंचेचाळीस. आता घेतो बरोबर. थांब. हे मला हे दोन गट अजून
सर मग आपण लेवल होते ना.
चौऱ्याहत्तर पुढचे साहिल सरके, सगळी नावं अनाउन्समेंट केल्यात. बावन्न किलो तो येतोय ना पहिलवान. युवराज शेंडगे आलाय. आदित्य दसगुडे, आदित्य हातवरती करा. हा चला कन्फर्म. पुढचे तयार राहा. मॅट जवळ यायचे. राहुल सरके नावरा लाल काशोम, कुणाल गवळी मोठीवाडी एकदम सज्ज. मॅट जवळ यायचं. कुस्ती संपल्याबरोबर लगेच.